नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज मी आलेलो आहे माझ्या शेतामध्ये. या ठिकाणी बघू शकता की माझं शेत आहे आणि या शेतामध्ये जनावरांसाठी एक उपयुक्त ठरणारं चारा पीक म्हणून आपण गाजराची लागवड केली जाते. वेगवेगळ्या व्हरायटीचे गाजरं केले जातात, परंतु जे गावठी गाजर आहे हे गावठी गाजर अतिशय जनावरांना फायदेशीर ठरत असतं. तर याच्या लागवडीचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्याचं तण व्यवस्थापन कसं करायचं याचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि जे काही इलायती गाजरे येतात किंवा हायब्रिड ज्या व्हरायटी येतात त्या मार्केटमध्ये सुद्धा खाण्यासाठी सुद्धा वापरलं जातं आणि हे सुद्धा गावठी गाजरंसुद्धा अतिशय माणसांनासुद्धा खाण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. परंतु काही भागामध्ये एक चारा पिकाला एक पर्याय पीक म्हणून याच्याकडे बघितलं जातं. आता हे बघा माझ्या शेतामध्ये हा गाडा भरलेला आहे, गाजरांनी जनावरांसाठी चालवलेला आहे आणि त्यातलं हे एक गाजर आहे की कशा पद्धतीने साईज झाली मुद्दामून आपल्यासाठी दाखवलं की जर सरी पद्धतीनं जर लागवड केली किंवा सरी पद्धतीवरती जर याचं व्यवस्थापन केलं तर याची जी साईज आहे ती साईज चांगली होती आणि उत्पादन चांगलं वाढतं. आता याचं हे जे पीक आहे या पिकाचा जो पाला आहे तो पालासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनावरं आवडीने खातात आणि जे गाजरं आहे ते गाजरंसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आवडीने खाल्ले जातात. तर हे जे गाजर आहे ह्या गाजराच्या फोडी करून जर जनावरांना टाकलं तर शेळ्यासुद्धा खातात, बकरंसुद्धा खातात, गाई खातात, म्हशी खातात. आणि ज्या गाई आहेत त्या गाई जर दूध देणाऱ्या गाई असतील, जर्सी गाई, तर त्याच्या दुधामध्ये सुद्धा चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. याच्यामध्ये पाणी येते, पाण्याचं पर्सेंटेजसुद्धा जास्त असतं, बाकीचे न्यूट्रिशन ते न्यूट्रिशनसुद्धा चांगल्या पद्धतीने भेटतं. त्याच्यामुळे जनावरं लवकर आजारी पडत नाही, त्याच्यानंतर दुधामध्ये वाढ होते, जनावरं सशक्त होतात आणि अशा पद्धतीनं याची लागवड केली जाते. आपण या ठिकाणी बघू शकता की कशा पद्धतीनं याची वाढ झालेली आहे. सरीवरंबा पद्धतीनं याची लागवड केलेली आहे. हे पेरल्यानंतर साधारणपणे 3-1 महिन्यामध्ये हे पीक निघतं. याला पोसणीच्या काळामध्ये थोडंसं पाणी जास्त लागतं आणि जर बागायती जमीन असेल, पोयटीची जमीन असेल किंवा जे आपण पाण्याचा निचरा होणार जे जमीन म्हणतो ती जर जमीन असेल तर हे चांगल्या पद्धतीने येतं. काळ्या जमिनीमध्ये सुद्धा हे चांगलं येतं. पाणी धरून ठेवणारी जमीन नको आहे. पाणी धरून ठेवणारी जर जमीन असेल तर याला उनी लागते, सड होती, मर होती त्याची सुरुवातीच्या काळामध्ये. याचं जर सुरुवातीला तण व्यवस्थापन केलं, तण वाढू नाही दिलं, तण जर वसवलं किंवा तणनाशकाचा जर फवारा जर मारला तर चांगल्या पद्धतीनं तणाचं व्यवस्थापन होतं. आणि तण व्यवस्थापन हाच एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो याच्यामध्ये. आणि एकदा तण सुरुवातीच्या काळामध्ये तण व्यवस्थापन जर केलं तर गाजराची चांगली शेती करता येते. आता हे जे गाजरं आहेत हे गाजरं खायला थोडेसे तुरट लागतं माणसांना, पण याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू, ती न्यूट्रिशन व्हॅल्यू चांगली. आम्ही हे जनावरांसाठी केलेलं आहे, जनावरांना खाद्य म्हणून केलेलं आहे. घरी जे गाई आहे, दुधाच्या ज्या गाई आहेत किंवा म्हैस आहे किंवा काही सोजत पद्धतीच्या सोजत जातीच्या शेळी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना कट करून हे टाकलं जातं. याचा पालासुद्धा आवडीने खाल्ला जातो, याचा कुठलाही भाग वायाला जात नाही. अशा पद्धतीने एक महत्त्वाचं पीक आहे. आपल्याला सर्रासपणे याचं गावठी जे बियाणं आहे ते बियाणं कुठल्याही दुकानामध्ये उपलब्ध होईल. आणि साधारणपणे एक आपल्याकडे जर चारा पिकं असतील त्या चारा पिकांना एक जोड पीक म्हणून, चारा पीक म्हणून जर हे केलं तर मग इकडं पाठीमागं बघू शकता घाससुद्धा आहे माझ्या शेतामध्ये. त्याच्यानंतर इथं गाजरं केलेले, काही गिन्नी गवत सुद्धा आहे. त्याच्यामुळे काय होतं की एक पर्यायी चारा जनावरांना थोडासा चाऱ्यामध्ये बदल आणि याची न्यूट्रिशन व्हॅल्यू चांगली असल्यामुळे त्याचा जनावरांना चांगला फायदा होतो. त्याच्यामुळं आपणही आपल्या शेतामध्ये जनावरं असतील तर जनावरांना चारा पीक म्हणून आपण याच्याकडे बघू शकता, करू शकता. अतिशय साधं सोपं आहे, कुठलीही फवारणीची गरज नाही. सुरुवातीला तण व्यवस्थापन केलं, तणनाशक मारलं तरी चालतं आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला काय होतं याचा फायदा होतो. तर अशा पद्धतीनं हे जे गाजर आहे त्या गाजराची आपण या ठिकाणी साईज बघू शकता की जर चांगलं जर सुरुवातीच्या काळामध्ये चांगलं मळलेलं शेत असेल किंवा जे शेणखत किंवा जे ऑर्गॅनिक कार्बन आहे जर जमिनीमध्ये जर चांगलं असेल तर त्याची निश्चितपणे साईज चांगली होते. अशा पद्धतीने जर साईज झाली तर याच्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन निघतं. जनावरांना एक चारा पीक म्हणून, पुरवठ्याचं पीक म्हणून चांगलं फायद्याचं ठरतं. जनावरांचं जे पोट आहे ते पोट याच्यामुळे लवकर भरतं आणि याच्यामध्ये पाण्याचं सुद्धा प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये हे फायद्याचं ठरतं. साधारणपणे थंडीच्या शेवटी जर याची लागवड केली, हे जे पीक आहे हे पीक मुख्यत्वे करून थंडीतलं आहे, परंतु थंडीच्या शेवटी जर याची सुरुवातीला एक 15-20 दिवस किंवा एक महिना जर थंडीच्या काळामध्ये गेला तर मार्च एप्रिलमध्ये हे काढायला येतात. मार्चमध्ये जर काढायला आले तर जनावरांना एक पर्यायी चारा म्हणून आपल्याला याचा चांगला फायदा होतो आणि जनावरांच्या दुधामध्ये वाढ होते, जनावरं सशक्त होतात. वेगवेगळ्या पद्धतीचे जे न्यूट्रिशन आहे ते न्यूट्रिशन याच्यामधून जनावरांना भेटतात आणि जनावरांना त्यांचं जे पोटभर चारा म्हणून आहे याचा आपण वापर करू शकतो. तर अशा पद्धतीनं हे एक पीक आहे, पर्यायी पीक म्हणून मी शेतामध्ये आलो होतो. मला आठवलं की चला आपल्या शेतकरी बांधवांसाठी जे दूध उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ बनावा म्हणून हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओवरती जर आपल्याला याच्याबद्दल काही शंका असेल तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. आणि मित्रांनो, या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन बटन दाबा. या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवले जाते. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.